अहिल्यानगरच्या राजूर येथे दोनशे पन्नास नागरिकांना कावीळची लागण होत दोघे मृत्यू पावले आहेत या प्रश्नावर शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ यांच्या शिष्टमंडळाने आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत राजूर येथील कावीळचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी विशेष पथकाची नेमणूक करा अशी मागणी केली आहे अकोले तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागात मोठ्या प्रमाणात सर्पदंशाचे प्रमाण जास्त आहे त्यावर उपाययोजना करण्यासाठी अकोले तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्रांना सर्पदंशाच्या लसी उपलब्ध करा अशी मागणी केली अकोले तालुक्यातील राजूर येथील कावेळीचा आजार आटोक्यात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा तसेच सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व उपक्रमांना सर्पदंशच्या लसी उपलब्ध करून देण्याच्या सूचना आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांनी पुणे विभागाचे संचालक नाशिक विभागाचे उपसंचालक अहिल्यानगरचे जिल्हा आरोग्य अधिकारी यासहित सर्व अधिकाऱ्यांना दिले आहेत विधानसभा मतदारसंघातील राजूर येथील कावीळच्या प्रश्नावर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या आज आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी नगर येथे एक सदिच्छा भेट घेतली खरंतर मंत्री महोदय साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजूरच्या कावीळच्या प्रश्नावर एक आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती सविस्तर माहिती त्यांच्या समोर प्रशासकीय विभागाने या ठिकाणी नि मांडली आम्ही या संदर्भातील त्यांनी एक विनंती केली की के राजूरमध्ये दूषित पाण्यामुळे कावीळचा प्रादुर्भाव वाढलेला आहे त्या कावीळच्या आजारानं शेकडो लोकांना शेकडो शेकडो नागरिकांना त्याची ना लागण झालेली आहे ह्या आजारामुळे खरंतर दोन नागरिकांचा दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून कावीळ आजार हा आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभागामार्फत एक विशेष अशा पद्धतीचे पथक नेमावं की जेणेकरून तो आजार आटोक्यात येईल अशा प्रकारची विनंती आम्ही मंत्री महोदय साहेबांना या ठिकाणी केली त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की राजूंमधला जो काही कावळीचा जो काही प्रकार आहे तो जो काय आजार वाढतो आहे तो आटोक्यामध्ये आणण्यासाठी जे जे काही कारवाई करता येईल ते करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर आपल्या अकोले तालुक्यामध्ये जून महिन्यामध्ये स्नेक बाईटच्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काही घटना घडतात सर्प झाल्यानंतर काही घटना असे अनेक जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि म्हणून त्याच्यावर देखील सुद्धा काही उपाययोजना करता येतील का अशा प्रकारची एक साधक बाधक चर्चा झाली आणि मे महिन्याच्या एंडिंग मध्ये त्यावर देखील सुद्धा एक आरोग्य विभागाकडून एक चांगल्या प्रकारची कारवाई केली जाणार आहे अकोले तालुक्यातल्या विशेष करून वरच्या आदिवासी दुर्गम भागामध्ये जे काही उपकेंद्र आहेत पात प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत या सर्व केंद्रांमध्ये सर्पदवस लसी उपलब्ध करण्याच्या सूचना मंत्री यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत राजूच्या जो काही कावीळचा जो काही प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये चांगलं लक्ष घालून आहे आम्ही त्यांना आग्रह केलेला आहे विनंती केलेली शक्य झालं तर ह्या सगळ्या नागरिकांना भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं तसं ते आपल्याला त्या संदर्भामध्ये सांगणार आहे परंतु कावीळ हा आजार आटोक्यात आणण्यासाठी पूर्णपणे यंत्रणा त्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनखाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित नागरिकांनी काळजी करण्याचं काही कारण नाही असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि जेवढी शक्य होईल तेवढी मदत या नागरिकांना करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे कावीळचा आजार आटोक्यात आणण्यासाठी सर्वतोपरी मदत करू अशा प्रकारची आश्वासन आदरणीय आंबेडकर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे